राज्यामध्ये नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीचा धुराळा सुरू असतानाच एक खळबळजनक बातमी आता समोर आलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामधील तीन नगर परिषद आणि एक नगरपंचायतीची निवडणूक जी आहे स्थगित करण्यात आलेली आहे, ते पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोपरगाव नगर परिषद, त्याचबरोबर नेवासा नगरपंचायत, देवळाली नगर परिषद आणि पाथर्डी नगर परिषदांचा समावेश आहे. या चार ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराबद्दल जे आहे त्या न्यायालयात अपील असल्याने त्या ठिकाणी सदरची निवडणूक निव-, निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सनुसार जे आहे तर पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. आपण जर बघितलं तर अ, कोपरगाव नगर परिषद निवडणुकीचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, राष्ट्रवादीचे अनेक नगरसेवक पदाचे उमेदवार आहे, त्यांच्याबद्दल अ, विरोधी गटाच्या उमे-, उमेदवारांनी जे आहे तर आक्षेप घेतला होता. त्यांच्या, अ, अ, जे शपथपत्र आहे त्याच्यावर सही नसल्याचा आरोप करत जे आहे तर न्यायालयात दाद मागितली होती. ते याचिका न्यायालयाने फेटाळल्यानंतर या ठिकाणी अपील तो क-, करण्यात आल्यामुळे या ठिकाणची नगर परिषदची निवडणूक स्थगित करण्याचा निर्णय जे आहे तर घेण्यात आलेला आहे. परंतु अधिकृत माहिती थोड्याच वेळात कोपरगावचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे ते देणार आहे. अ, विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार जे आहे तर दहा तारखेपर्यंत माघारीचा मुदत आणि वीस तारखेला वीस डिसेंबरला जे आहे तर मतदान होणार आहे आणि एकवीस डिसेंबरला याचा निकाल जाहीर होणार आहे. परंतु आता निवडणूक निर्णय अधिकारी याच्याबद्दलची काय सविस्तर माहिती देतात हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.